मंजिरी, ए ए मंजिरी, ऐक ना जरा, चल ना माझ्याबरोबर बाहेर.
मला काम आहेत प्लीज.
अगं अगं ऐक, चल ना माझ्याबरोबर.
प्लीज. नाही, कुठे कुठे जायचंय?
अगं माझ्या मैत्रिणीला भेटायला जायचंय.
मग तर अजिबात यायचं नाही.
का ग?
त्याच त्या बोर गप्पा, बँक काय शाळेच्या कॉलेजच्या, मला खूप बोर होतं तिथं.
अगं तसं तसं नाहीये, माझ्यावरती विश्वास ठेव. हे तुझ्या जरा इंटरेस्ट आहे काहीतरी.
कुठे बँकेत जायचंय?
नाही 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 नाही, बँकेत अजिबात जायचं नाहीये. पण एवढंच सांगू का तुला, तुझ्या फायद्याचं आहे एवढं मी तुला प्रॉमिस करू शकतो. चल ना.
माझ्या माझ्या फायद्याचं आहे.
हो नक्की नक्की.
हां, कुठे सांगा,
नाही नाही, चल येतेस?
मग येते, चला.
चल चल चल.
चल.
अगं का थांबली, चल ना. काय माझा विश्वास नाही का?
कुठे चाललोय आपण?
जा आता उलट कर, तू आत जा आणि बघ. आता चेहरा का बदलला? आता चेहरा का बदलला?
माझ्या आवडीच्या गोष्टी आहेत ना, मग चेहरा बदलणारच ना.
हा चलो. सुनीता कशी आहेस?
हाय. म्हणजे
ही माझी कॉलेजची मैत्रीण सुनीता श्रॉफ नाईक.
<laughs>
आता तुम्ही म्हणाल सुनीता श्रॉफ हे नाईक कुठनं आलं, तर नाईक उल्हास नाईकशी ज्याच्याशी हिचं लग्न झालं तो आमच्या क्रिकेट टीमचा मेंबर, नुसता मेंबर नाही तर BMCCच्या टीमचा कॅप्टन, ऑलराऊंडर, अंडर 19 वगैरे आम्ही सगळं बरोबर खेळलो महाराष्ट्राकरता.
कुठं आलं? <laughs>
एक वर्ष सिनियर असून सुद्धा मैत्री कायम आहे.
नाही, आम्ही एकत्रच होतो. हां, आपण सगळे एकत्रच होतो.
अगं तू, प्रकाश वाकणकर, उल्हास हे सगळे एक वर्ष सिनियर, त्यामुळे तुम्ही साठी क्रॉस करून गेला, मी अजून नाही.
हां, तुझ्यापेक्षा सीनियर. Yes, yes, yes.
असं नाही आहे आता सगळेजण.
<laughs> नाही.
पण हिनी, सुनीता सांग, हा व्यवसाय तू कधीपासून चालू केला?
मी हा व्यवसाय आपलं कॉलेज झाल्याबरोबर सुरुवात केली. Almost in college actually.
हं.
तुला आठवतंय का, नंदिता मावळणकर आणि मी, आम्ही करायचो.
हो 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 हां
ती सॉफ्ट टॉयज करायची आणि मी अशा बॅग्स आणि टिकोझी कवर्स आणि असं सगळं सुरुवात केली कॉलेजमध्ये असतानाच.
हां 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 हां.
आणि त्यानंतर हळूहळू शिवणकाम वगैरे असं सुरुवात केली.
पण तू प्रॉपर त्याचं शिक्षण घेतलं होतंस, ट्रेनिंग घेतलं होतंस?
नाही, फक्त माझ्या आईकडनं आणि 1-2 सरांकडनं आणि घरगुती ज्या शिकवणाऱ्या बायका असायच्या त्यावेळेस.
हां.
नंद्या, this is 1987, 81, 82, 83ची गोष्ट आहे.
86, 87. हां हां हां.
त्या काळात असं घरनं शिकायचो आम्ही आणि वडिलांची एक इच्छा होती की मुलींनी दर उन्हाळ्याच्या सुट्टीत कुठलीतरी एक कला शिकावी आणि ते शिकत, शिकत, शिकत हे सुरुवात.
पण सुनीता, हे व्यवसाय करणं ही गोष्ट सुद्धा घरातनं शिकवली गेली?
हो, बाबांचं दुकान आहे जे दत्ताच्या देवळाच्या शेजारी छत्र्या ट्रंकाचं दुकान आहे दोऱ्यांचं.
कुठलं? हां हां
सो 5वीपासून ते सांभाळलेलं आहे.
हां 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 बरोबर.
आईचं दुकान आहे बँक ऑफ इंडियाच्या समोर सिटी पोस्ट चौकात, ते सांभाळलेलं आहे. सो 5वीपासून धंदा घरात.
हां. बाळकडू कसं मिळतं बघा, की एक व्यवसाय करण्याची जी मनात इच्छा असते त्या गोष्टीला कसं प्रोत्साहन मिळतं आणि पुढे. पण हे जे सगळं आहे बुटीक तुझं, तर तू कामाची सुरुवात केली, ते सुरुवातीला तू म्हणलीस तशी छोट्या बॅग्स वगैरे करायचीस.
हो, ते करायचे. आणि त्यानंतर अर्थातच लग्न झाल्यावर नाही, त्यानंतर मी एक्झिबिशन्स करायला लागले रेडीमेडचं म्हणजे.
हां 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 हां
आणि आईच्या सगळ्या मैत्रिणी यायच्या, घ्यायच्या. 60-70 कुर्त्यांनी सुरुवात केली होती.
हां हां.
त्यानंतर मी महिला सेवाग्रामच्या बायकांना काम दिलं, तिथे जाऊन त्यांना शिकवायचे आणि त्यांच्याकडनं शिवण करून घ्यायचे.
हं. बर बर.
आणि नंतर लग्नानंतर जिथे जिथे उल्हासच्या जॉबमुळे जायला लागायचं तिथे बाल्कनीत मी माझं एक सेटअप करून ठेवलं.
हां.
ऑर्डर्स घ्यायचे पुण्याहून, वाशीला शिवून परत आणून द्यायचे.
क्या बात है.
बँगलोरला तिथे 4-5 गिराईकं मिळवली. असं करत करत पुण्याला जेव्हा आम्ही पुन्हा उल्हासच्या जॉबनी आलो, that must have been way back in 1991.
हां हां. Yes.
अशी ते आपलं गारवारे पूल असे एअरपोर्टहून का स्टेशनहून घरी येताना त्या गारवारे पुलावरनं मला कोणीतरी कस्टमरनी बघितलं की सुनीता आली आहे परत Pune.
हां. Is back in Pune. हां.
लगेच दुसऱ्या दिवशी आईच्या घरी फोन आणि पुन्हा सुरुवात केली कामाला.
पण तेव्हापासनं आता बुटीक, बुटीक, बुटीकचं नाव म्हण, बुटीक ॲक्च्युली चालू करणं हे कुठल्या साली चालू झालं?
हो, बुटीक झालं हे. बुटीक इथे आम्ही घेतलं 27 वर्षापूर्वी आणि Neel was just a little baby तेव्हाच आम्ही घेतलं.
हं. हो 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 हो.
27 साल झाले त्याला म्हणजे.
हं, हं. काय नाव ठेवलं बुटीकचं?
नाही, नाव काय नाही, सुनीता श्रॉफ हेच ब्रँड नाव. पुण्यात जेव्हा मी सुरुवात केली,
मैत्रीण माझी ब्रँड आहे हे लक्षात घ्या तुम्ही.
<laughs> कारण सुनीता श्रॉफनी सुरू केलं तर ते सुनीता श्रॉफचं नाव पडलं ना, तर ते चालूच आहे आता.
हा. <laughs> क्या बात, क्या बात आहे. पण इतका मस्त व्यवसाय, तुम्ही जर का या बुटीकमध्ये आपण एक चक्कर पण मारू की तुम्हाला कळेल की नॉर्मली अशा डेंजरस ठिकाणी मी बायकोला आणणं हे फार चुकीचं आहे, जी कॅमेऱ्याच्या मागं उभी आहे आणि हसतीये, कारण नॉर्मली माझ्याबरोबर कुठे येत नाही का, कुठे कशाला. आजची गोष्ट तुला सांगतो, मी तिला घरनं म्हणलं चल माझ्या मैत्रिणीला भेटायचं आहे, मग तर अजिबात नाही म्हणते, आणि इथं आल्यानंतर माझ्या अगोदर एंट्री कोणी टाकली तर मंजिरी लेलेंनी टाकली.
<laughs> हो.
याला म्हणतात आकर्षण. त्यामुळे तुम्ही सुद्धा या बुटीकला चक्कर मारा, बायकोला घेऊन या, कारण याच्यातनं तुम्हाला ब्राउनी पॉईंट्स मिळू शकतात. ब्राउनी पॉईंट्स, कारण काय आहे, इथल्या ज्या व्हरायटीज आहेत त्या आपण एकदा नजरेखालनं घालू म्हणजे तुम्हाला कळेल सुनीता काय काम करते. चला जरा बुटीकला चक्कर मारू.
पहिले आपण शिवणचं बघूया.
हो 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 हो. सुनीता, कुठली आहे?
आता ही तर सगळी हाय स्पीड मशीन्स आहेत शिलाईची.
हां हां
ही आपली ट्रेडिशनल मशीन्स आहेत सगळी, ही शिलाईची आहेत.
हां, हे जे आहे. हां हां.
इथे तो आता कपडे फिनिश झाल्यावर इंटरलॉक मारतो आहे तिथे.
बर.
आणि हे स्पेशल इंटरलॉकचं मशीन आहे.
दिसताना हे सोपं दिसतं, कारागिराचे हात किती सहजी चालतात त्याच्यावरनं कळतं. वाव.
आता हे आमचे मास्टर, हे दोघंही मास्टर कटिंग करतात आणि तो वरती शिलाई करतो आहे.
हां हां. वा.
सध्या आमच्याकडे एम्ब्रॉयडरीचे सुट्टीवर आहेत, नाहीतर इथे सगळं हे एम्ब्रॉयडरीचं, मशीन एम्ब्रॉयडरीचं काम चालतं.
हां हां. हे बर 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 बर.
याच्यात मशीन एम्ब्रॉयडरीचं काम, ते सॅम्पल्स केलेले आहेत.
हां, त्याची सगळी, हां. तर ह्या सगळ्याची व्हरायटी मला इथं दिसते, ही व्हरायटी तू कुठनं प्रोक्युअर करतेस?
आता सांगायचं तर हे जे हँड वोवन इकतची कापडं आहेत किंवा इकत विथ हे जे कलमकारीचं हँड ब्लॉक प्रिंट केलेलं आहे, हे सगळं मी स्वतः जाऊन विणकरांकडनं घेऊन येते from the state of Andhra Pradesh.
हां हां.
हे तर कलमकारी तर खूप रिमोट एरियामध्ये होतं, तर हे तर इकत आहे सगळं. हे माझे वेगवेगळे दुपट्ट्यांचे आहेत, हे कुठे बेंगॉलवरनं येत आहे, आंध्रामधनं येत आहे, हे राजस्थान, असे सगळे वेगवेगळे शिबोरी आहे, पत्ती वर्क आहे.
हम्म, हम्म.
आणि हे जे आहे हे पर्टिक्युलरली पॉकेट विविंगचे दुपट्टे आहेत. ह्या सिक्वेन्स इन्सर्ट केलेले आहे, where pocket is woven on the looms and then the sequence is inserted आणि मग ह्या पॉकेटला बंद केलं जातं.
वा.
हे काही वरनं शिवलेलं नाही आहे. सो it is a खूप म्हणजे वेगळी कलाच आहे ही.
हां हां. आणि जोपासणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे ना, कारण हां हां
हो हो, मग आपलीच कला आहे आज त्यासाठी.
हां. बरोबर.
सो माझ्याकडे मेनली हँडलूमची आहेत सगळी कापड्या.
हां हां हां.
आणि सांगायचं तर हे आम्ही चिंध्या जे आमचे टेलर फेकून देतात ते पुन्हा मी गोळा करून गरजू बायकांना असं काम देते.
ओ ओ.
आणि हे पूर्ण हाताचं काम आहे,
हां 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 हां, दाखवते. हां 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 हां.
ह्याच्यात बिलकुल मशीनचा उपयोग नाही आहे, पण त्या इतक्या टॅलेंटेड आहेत.
हम्म.
तसंच एक बाई माझ्याकडे अशी विधवा झाली 5 वर्षाच्या मुलीबरोबर, मग तिला ह्याचं ट्रेनिंग दिलं आणि ती आता हे टेबल मॅट्स विथ रनर तिने करायला सुरुवात केली होती. पुन्हा तिचं लग्न झालं आणि तिच्या शेजारच्या बाईला शिकवल्यामुळे आता ती बाई करतीये. म्हणजे
वा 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 वा.
याला म्हणतात खरी मदत. कारण मदत करणं म्हणजे अशी गोष्ट नाही की एकदा मदत केली, माणसाला स्वतःच्या पायावरती उभं राहणं, त्या दृष्टीने प्रयत्न आहे.
पायावर.
वा सुनीता वा.
आता हा माझा पेट प्रोजेक्ट आहे. म्हणजे उल्हासच्या ॲक्सिडेंटनंतर त्याला रिहॅबिलिटेट करून, नीलच्या शिक्षणातनं त्याला उभं करून मी पुन्हा डिझायनिंगकडे वळाले. आणि कुठला प्रॉडक्ट कसं करायचं, कारण रेडीमेडच्या फंद्यात पडायचं नव्हतं, तर मी डिझायनिंगची स्किल माझी पण हे कापड म्हणून विकते. ज्यांना शिवायचं ते त्यांच्या मापाने शिवून घेऊ शकतात.
नंतर त्यांच्या स्टाईलमध्ये
म्हणजे
काय रंग आहेत गाडी, काय सुरेख रंग आहे.
हे सगळे माझे प्रिय सेमी स्टिच.
Wow wow.
ह्याच्यात सुद्धा हँड एम्ब्रॉयडरी, इथे पण हँड एम्ब्रॉयडरी, पण लोकांना ह्याची जाणीव करून देणं गरजेचं आहे.
हा, म्हणून तर आज आलोय मी. <laughs>
<laughs> बाकी ही कापडं आहेत नॉर्मल सगळी, summer friendly cotton, cotton silk.
कारण हा तुझं सिल्क, कॉटन सिल्क याच्यामध्ये जास्त काम दिसतंय.
माझं कॉटन मेन.
कॉलेजचे मित्रमैत्रीण खूप असे आहेत, टचवूड, सगळेजण उत्तम काम करतायत, उत्तम पोझिशनला आहे. कोण हिंदुस्तान युनिलिव्हरमध्ये आहे, कोण महिंद्रमध्ये बॉस आहे.
हो, आहेच की.
परंतु खूप कमी जण असे आहेत जे प्रोफेशन नाही, माझं प्रोफेशन आहे, चार्टर्ड अकाउंटंटचं त्यांचं प्रोफेशन आहे, व्यवसाय करणारे खूप कमी जण आहेत. त्याच्यापैकी ही एक लाडकी मैत्रीण आहे सुनीता. आणि हिनी जे काम केलेलं आहे, ही नुसतं स्वतःपुरतं काम करत नाहीये, तर गरजू महिलांना शिकवण देऊन त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी मदत करते. कारागीर जे भारतातले तमाम कारागीर आहेत, कोणी विणकामवाला असेल, कोणी ब्लॉक प्रिंटिंगवाला असेल, कोणी एम्ब्रॉयडरीवाला असेल, त्यांना सुद्धा ही सपोर्ट करते. ती कला जिवंत राहण्यासाठी ती मनापासून प्रयत्न करते. त्यामुळे पुढच्या वेळेला कदाचित कदाचित हे अशा टाईप जर का काही लेलेंच्या अंगावरती दिसलं, हे बघा अशा टाईपचं, तर त्याला कारण ही मुलगी असेल.
<laughs>
<laughs> Sunandan Lele, Sunita Shroff's boutique, Pune.